इकडे अशी थांब ना. इकडे इकडे तुम्ही इकडे इकडे पुढे या तात्या, पुढे या तुम्ही. थांब थांब. यार, तू दिसतच नाही.
थर्मल ड्रोनचा वापर करून यशस्वीरित्या ते बिबट्याची मुवमेंट आणि आपले जे दुर्दैवी ज्या बाळाचा मृत्यू झाला त्याचं मृत शरीर थर्मल ड्रोनच्या साहाय्याने आपल्याला शोधून काढता आलं. परंतु उशीर झाल्या कारणानं दुर्दैवीपणे आपल्याला त्या मुलाचा मृत्यू ओढावला.
नागरिकांचं प्रबोधन व्यवस्थित वन विभागाकडनं केलं जात नाही असे नागरिकांची ओरड आहे. यांचा जरी अनुभव वेगळा असला तरी असंख्य नागरिकांचे आम्हाला पण फोन येतात की वारंवार आम्ही सांगते वन विभागाला कोणी फिरकत नाही, पिंजरे लावत नाही.
नाही, सातत्याने जिथून तक्रारी आपल्याला प्राप्त होतात त्या ठिकाणी तात्काळ आपली टीम पोहोचते आणि त्या ठिकाणी नागरिकांनी काय काय काळजी घ्यायला हवी. साधारणपणे संध्याकाळच्या वेळेनंतर किंवा सकाळी पहाटेच्या वेळेस लहान मुलांना अजिबात घराबाहेर एकटं सोडू नये, कुणी रात्रीच्या वेळी घराबाहेर झोपू नये, तसेच शौचासाठी प्रातःविधीसाठी कुणी उघड्यावर जाऊ नये किंवा शेतामध्ये काम करायला जात असताना नेहमी समूहाने जावे, मोबाईलवर गाणे वाजवत जावे, तसेच कुठं मॉर्निंग वॉक वगैरे यासाठी जाताना सुद्धा समूहाने गेलं, काही आवाज करत गेलं तर बिबट्याला त्याची चाहूल लागते आणि तो अशा वेळेस माणसांपासून दूर जातो. फक्त समस्या एवढी होते की त्याच्या म्हणजे आपल्या गुडघ्याच्या उंचीपेक्षा कमी असं काही सावध म्हणजे त्याला कुत्रा बकरी असल्यासारखं भासतं, त्यामुळे लहान मुलांच्या बाबतीत अशी घटना घडते. पण माणसांवर कधी बिबट्या हल्ला करत नाही.
आता अतिशय दुर्दैवी घटना आहे. मागच्या काही दिवसांपासून अशा पद्धतीने हल्ले होत आहेत. स्थानिक म्हणून काय मागणी असणार?
वडनेरमध्ये काल रात्री जी घटना घडली अतिशय मनाला वेदना देणारी घटना आहे. कोणाच्याही कुटुंबावरती असा प्रसंग येऊ नये. आमच्या भागातील ही दुसरी घटना आहे. वारंवार बिबट्याचा वावर वाढत चालला आहे. वन विभाग वारंवार पिंजरे जरी लावत असेल तर बिबट्या पकडल्यानंतर ते खूप जलद वाडीवरे बिल्लोळी या ठिकाणी सोडले जातात आणि त्या कमी अंतरावर ते पुन्हा येतात.
तर ते या ठिकाणी पुन्हा आले नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, आमच्याकडे आर्मी एरिया असल्यामुळे आणि जंगल जास्त असल्यामुळे, शेतकरी शेती विभाग जास्त असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा लपण्याची जागा आहे. नदी असल्यामुळे पिण्याच्या पाण्याची सोय होते. आमच्या सर्व नागरिकांची एकच मागणी आहे की वन विभागाने सर्चिंग ऑपरेशन केलं पाहिजे. जर तुम्ही सर्चिंग केलं तरच बिबटे सापडले जातील. आता बिबट्यांना जर दोन लहान मुलांवरती त्यांनी हल्ला केला तर.
बघा मित्रांनो की ऐन रक्षाबंधनाच्याच घटिकेला नाशिक जिल्ह्यातील वडनेर दुमाला या गावातील अत्यंत दुर्दैवी घटना घडली. म्हणजे एका शेतकऱ्याच्या लहान बाळाला बिबट्याने घेऊन गेला आणि नंतर शोधपथकाने त्यांना सापडलं. परंतु अत्यंत दुर्दैवी व्हिडिओ पाहिल्यानंतर अतिशय दुःख होतं की ऐन रक्षाबंधनाच्या पर्वावर आपल्या बहिणीला राखी बांधायला भाऊ त्या ठिकाणी राहिला नाही आणि तो प्रसंग जेव्हा पाहिला तर बहीण रडत रडत राखी बांधते. तर या सर्व कुटुंबासोबत त्या बालकाला मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आणि बघा मित्रांनो की सरकारने याच्यामध्ये कुठेतरी लक्ष घातलं पाहिजे. वन्यजीव संरक्षण कायदा 1972 नुसार बिबट्या आणि अन्य प्राण्यांना सरकारने संरक्षित जीव म्हणून घोषित केलं. परंतु सद्यस्थिती जर बघितली तर बिबट्याचा वावर हा जंगल सोडून शहराकडे, गावाकडे आणि मळ्याकडे दिसू लागला आहे. अनेक घटना जवळपास महिन्यात, प्रत्येक महिन्यात 3 ते 4 घटना घडत आहे. चिमुकल्याला उचलून नेलं, लहान मुलीला उचलून नेलं, महिलेवर हल्ला केला, पुरुषावर हल्ला केला आणि जिल्ह्यामध्ये कमीत कमी 20 ते 25 केसेस या अगदी वर्षात होत आहे आणि अगदी सुळसुळाट झाला आहे. कुत्रे, जनावरे, शेळ्या, बकऱ्या, मेंढ्या आणि त्यानंतर आत्ता बिबट्या सलग माणसांवर हल्ला करायला लागला आहे. वनविभाग पिंजरा देखील लावते आणि पिंजऱ्यामध्ये बिबट्याला पकडलंही तरी वनविभाग काय करतं की थोड्या अंतरावर नेऊन 50 किलोमीटर अंतरावर त्याला सोडून देतं. ते बिबट्या पुन्हा त्या जागी येतो. म्हणजे कदाचित आता अशी परिस्थिती आली की शेतकऱ्यांनी शेती करावी की आपल्या स्वतःचं रक्षण करावं. त्यामुळे कदाचित मला असं वाटतं की वन्यजीव संरक्षण कायदा शिथिल करून वन विभागाने याच्यावर काहीतरी ठोस पावलं उचलावीत की जेणेकरून शेतकऱ्याला देखील त्याचा जीव मुठीत धरून शेती करावी लागत आहे बऱ्याच ठिकाणी. जसं पिंपळगावजवळ चिंचखेड गावामध्ये रात्री अपरात्री कधीही बिबट्या दिसतो. म्हणजे अशा प्रकारे अनेक गावं तालुक्यामध्ये त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये प्रभावित झालेले आहेत. म्हणून शासनाने या गोष्टीकडे लक्ष घालावे. अन्यथा आजचा जर व्हिडिओ बघितला तर अतिशय दुर्दैवी घटना आहे. ज्याच्या कुटुंबात ही घटना घडते तर त्यांनाच माहिती की कदाचित काय प्रसंग त्यांच्यावर येत असेल. म्हणून शासनाने या निर्णयाचा त्या ठिकाणी विचार करावा आणि बिबट्यांचा बंदोबस्त त्या ठिकाणी करावा. धन्यवाद.